अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे अध्यक्ष दीना उघाडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक नऊ रोजी सकाळी नऊ वाजता रेल रोको आंदोलन आयोजित करण्यात आले होते. मात्र अतिवृष्टीमुळे अनेक गाड्या विलंबाने तसेच रद्द करण्यात आल्याने आजचे रेल रोको आंदोलन स्थगित करून रेल्वे स्थानकावरच ठिय्या आंदोलन करून रेल्वे प्रबंधक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे अध्यक्ष दीना उघाडे यांनी सांगितले की, शासनाने विविध मागण्या मान्य न केल्यास मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना घेराव घालण्यात येईल असा इशारा दिला. या निवेदनात म्हटले आहे की, भारताचे संविधान सुरक्षित ठेवण्यात यावे. भारताच्या संविधानात कोणताही बदल करता कामा नये. कोरोना काळात भारत सरकारने मध्य रेल्वे व इतर राज्यांत सिनियर सिटीजन ज्येष्ठ नागरिकांना कमी दराची तिकीट बंद केली होती. ती पुन्हा तातडीने सुरू करण्यात यावी. कोरोना काळात भुसावळ मुंबई पॅसेंजरसह राज्यातील इतर भागांतील चतुर्थ श्रेणीची तिकीट दराची गाडी बंद करून महागड्या दरवाढीचे तिकिटे विक्री केली जाते. ती आता त्वरित बंद करून पूर्ववत ज्याप्रमाणे भुसावळ मुंबई पॅसेंजरला इगतपुरी ते नाशिक रोड दहा रुपयाचे तिकीट होते, त्याचप्रमाणे पूर्वीचे तिकीट दर लागू करावी. पालघर जिल्ह्यात मोखाडा तालुक्यात पंचायत समिती अंतर्गत खोच ग्रुप ग्रामपंचायतीतील शासकीय योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराची तातडीने चौकशी करून दोषींना निलंबित करावे, त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करावी व दोषींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांसह संबंधितांवर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे. मोखाडा तालुक्यातील खोच ग्रुप ग्रामपंचायतीच्या केलेल्या भ्रष्टाचारांविरुद्ध पंचायत समितीसमोर बसलेल्या उपोषणकर्त्यांवर होत असलेला अत्याचार त्वरित थांबवावा व दाखल केलेल्या खोट्या केसेस त्वरित मागे घ्या. तसेच इगतपुरी नगरपरिषदेच्या बसवलेल्या कंत्राटी कामगारांना बसवण्यात आलेले आहे. महिलांना बसवून पुरुषांना घेण्यात आलेले आहे. त्यामुळे एका प्रकारे महिलांवर अत्याचार झालेला होता. तो त्वरित थांबवून महिलांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे, त्यांच्या कुटुंबियांवर होत असलेली उपासमारी थांबवण्यात यावी. या आंदोलनात आदिवासी सेनेचे संस्थापक प्रमुख दीना उघाडे, पालघर जिल्हा प्रमुख आनंदा झिंजुडे, नाशिक जिल्हा प्रमुख सोमा आगिवले, अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख मंजुळाताई सोनवणे, अनुसया आगिवले, भगवान वाघ, कमल निकम, सोमा गायकवाड, पद्माबाई उभाणे, सरोज वैद्य, कलाबाई मोरे, विमल मोरे, सखाराम गायकवाड, राजू वाघ, कृष्णा वाघ, रवींद्र झिंजोडे, आशाबाई तेलोरे, शीलाबाई तेलोरे, सरला मोरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन बनकर व रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक मीना कुमार यांची चोख पोलीस बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही.